नमस्कार मित्रांनो, शनिवारी आपण जे गाय पाहायला गेलो होतो ती हीच गाय आहे. गाय आपण खरेदी केलेली आहे, दुसऱ्या येताची आहे. हे बघा, हे गोरा आहे खाली. मालक देत नव्हते, पण आपण गोऱ्यासहितच घेतली. 10 रुपये वाढून दिले, परंतु म्हणलं गोरा खाली आहे, ताटातूट नको कराय, सध्या तरी द्या. हा गोरा आहे. आणि ही गाय आहे. हिला आता मित्रांनो काही नाही, फक्त खुराक चालू करायचा स्टार्टिंगला. आता मी तेच करत असतो. एकदा डिवॉर्मिंग करून घ्यायची जी गोचडाचं, एकदा इंजेक्शन मारायचं, परत पोटातले किडे मारण्याचं एक गोळी चारायची तिला. डिवॉर्मिंग केली, कंटिन्यू खाईन तितका किलो 2 किलो, किलो 2 किलो खुराक मांडीत चालायचं. कंटिन्यू खुराकाला बंद नाही करायचं. पण मित्रांनो, की तिचं दूध भेटत नाही किंवा हे नाही, त्या हिशोबाने जर केलं तर मग थोडंसं हे होतं. पण मी विचार कधीच करत नाही, कंटिन्यू खुराक मांडतो. पहिल्या गाईला बी सरासरी 3-4 पोते खाऊ घातले, त्या टायमाला ती राहिली होती. आणि ही बी म्हणजे ऑलरेडी लागलेली, 1-2 येतं झालेली आहेत तिचे. पण सध्या राहण्यासाठी तिच्या अंगात ताकदच नाही ना, राहीन कुठून ती? तर आपल्याला तिच्या अंगात ताकद आणण्यासाठी कंटिन्यू खुराक मांडावं लागेल. खुराक कंटिन्यू मांडला की 1-2 दिवसात राहून जाईन ती, म्हणजे हे 1-1.5 महिन्यामध्ये. तिला एकदा इंजेक्शन वगैरे डिवॉर्मिंग करून घेणार आहे आज मी, आणि मग तिला बाकीचं जे काय आहे ते चालू करणार आहे. चला, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.
लय हौसाने आणली होती गाय, पण काय.
लय बारीक आहे की रे पण निलेश, लय मोठी नाही तू म्हणला होता, पण नाही वाटत इतकी. लय बारीक आहे काय. पाणी प्यायचं काय की रे? ते काय पाण्यासाठी येड्यावानी करायली.
पाण्याला लागली येड्यावानी करायची.
पाणीच नाही, पाणीच नाही आम्हाला, काय करायचं?
एकदा घे बरं इकडे आणि टाक बांधून तिला. अरे अरे, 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 अरे.
जा जा जा.
जाऊ दे, राहू दे, राहू दे. ते काय पाणीच बघायली, लय तरसली गड्या ती. पेत नाही. आणि आता कशी इतकी येड्यावानी करायली पाण्याला हे?
काय रे मित्रा?
टाका, बांधून टाका.
टाक बांधून दिलेस.
ट्रान्सफर जागे पाणी पाजले बांधा. बांधा. आणि इकडे भरून काय गेले दूध देते बरं का.
आता मग करावं.